डोंगराला नेलता ना? नाही तोडवत. बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाथ खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या आपण अ, शेलारवाडी बावधन या ठिकाणी आलो आहोत. एक नवीन खरेदी झाली, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत वारंवार. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि त्यांचं नाव जाणून घेणार आहोत. नमस्कार बाबा.
नमस्कार.
तर अ, आपलं नाव सांगा आम्हाला.
सर्जेराव बाळकृष्ण शेलार, राहणार शेलारवाडी, मुक्काम पोस्ट बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा.
राहणार बर. बरं, आता आपण ही नामांकित खरेदी केली, कुठनं केली, काय केली ते आम्हाला जरा सांगा.
हा. हे आता दोन दिवसापूर्वी बघा केंजळवरनं आणलाय हा.
बर.
हा, खास बगाडासाठी आणलाय हा.
बर, तेच आता पेरणी अजून लांब आहे, पावसाचे दिवस आहेत.
पेरणी लांब आहे आता.
बरं, आणलाय कशी काय पारख? किती वर्षापासून तुम्ही बैल पाहताय? तुमचं बालपण इथंच गेलं, आता तुमचं वय बरंच आहे.
बालपण येतच आज्या पंजापासून चालूच आहे हे.
बैल पाळायची.
हो, बैल बाळायची बंद नाही.
तर मग आता एखादा तुमचा असा आवडता आवडता एखादा बैल की तुमच्या घरात होऊन गेला, त्या बैलाची एखादी कहाणी किंवा स्टोरी आम्हाला सांगा की तो बैल लय चांगला होता, किंवा अशी नवीन खरेदी झाली की बाबा एखादी आठवण येते त्या बैलाची.
नाही, एक शिंगरा म्हणून शिनी बैल होता, ते त्याला इथं कुठे बी जरी घातला तरी तो एकदम व्यवस्थित होता बैल.
बर. म्हणजे चांगला समाजाच्या दृष्टीनं,
काय चांगला, समाजाच्या दृष्टीने एकदम चांगला. पाक शेवटपर्यंत त्यानं म्हातारपण इथं गेला अक्षयपाक त्यानं.
म्हणजे तुमच्या दावणीलाच त्याने जीव सोडला.
हो, दावणीला नाही दिला तो, पण अं, शेवटपर्यंत हो दहा पंधरा वर्ष होताच.
हा, दहा बारा वर्ष होता. मग असं काय त्या बैलाचं शिंग तोंड ह्याला जुळतंय कसं काय, त्या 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 बैलाचं काय ह्यात बघितलं तुम्ही?
नाही, आता शिकता हा आणला, आता त्या बैलाची ती लय पारख वेगळी होती.
वेगळी होती त्या काळात
हा, त्या बैलाची त्या काळातली लय वेगळी.
आणि त्यावेळेस खाद खान.
असा चालायला लागला, सहज चालायचा तो.
बर.
काय मग आता हे काय अजून आम्ही झोपला नाही, काय नाही अजून.
मग आता ही झोपलाच नाही.
आता तर आणलाय दोन दिवसापूर्वी, अजून गुलाल बी त्याचा गेलेला नाही. हो.
तुम्ही तुम्ही स्वतः बैल बघायला गेलता का?
नाही, आमच्या पुतण्याची पारख आहे ही.
बर.
हा,
मग त्याला आवडला कामाचा बैल आहे, त्याने बघितला.
कामाचा बैल आहे, मोठा आहे, सगळ्या बाजूने त्याला आवडला म्हणून त्यांनी तो घेतला त्यांनी.
हा, म्हणजे जाती बीतीला एक नंबर, धिपाड आहे, मोठं माप आहे.
जाती भीतीला एक नंबर, दिसायला मापाचा आहे पुऱ्या.
आणि आपल्या बावधनच्या बगाडाला किंवा सर्वीकडे इकडे मोठ्या मापाची बैल शक्यतो लागतात.
हो, लागतात की.
आणि गावठी झालं तरी त्याला त्याचा तेवढा इकारीपणा लागतो, जरी बारीक बैल असला तरच आपल्या बगाडाला चालतो किंवा इकडे समाजात चालतो पहिल्यापासून.
हो हो.
तर आपल्याबरोबर राहुल दादा आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, कशा पद्धतीनं बैल पारखला जातो, त्यांच्या पारखी चांगल्या पद्धतीची आहे, त्यांना अतिशय मोठा बैल खरेदी केलेला आहे. तर ह्या बैलाचं आम्हाला सांगा की बैल हा मोठा आहे आणि दिसाय बी अतिशय सुंदर आहे, देखणा आहे. तर बैल हा आणला कुठनं, कशी पारख केली, कशी टीप लागली, त्याबद्दल आम्हाला सांगा.
बैल आम्ही हा <clears throat> केंजळ गावातून दिग्विजय जगताप आहेत ना, त्यांच्यापासून खरेदी केलाय बैल.
हा बर
बैल घेण्यामागचं कारण असं की आमचे जे चुलते व- वडिलांचे चुलते चुलत्यांना म्हणजे लहानपणापासून बैलांचा नाद होता.
बर बर
आता ते वयामानानं जरा आजारी असते तर त्यांना काय बैलाची सोडबान जमत नाही. तर एक त्यांच्या हौस, त्यांनी त्यांच्या आयुष्यभर बैल सांभाळला.
बर
बैल सांभाळा म्हणजे त्यांनी दुर्विशिवाय बैल काही सांभाळला नाही आणि बैल कायमस्वरूपी दोन सांभाळले त्यांनी. आणि त्यांच्या आता वृद्धापणा वृद्धापन काळात म्हणजे त्यांना दावणीला बैल नाही, ते एक त्यांच्या मनात शोकांतिका होती, असावा आपल्या दावणीला.
ती एक बैल असावा आपल्या दावणीत.
आता त्यांची एक इच्छा होती किंवा म्हातारपणी आपल्या दा- डोळ्यासमोर आपल्या नातवंडांनी किंवा आपल्या मुलांनी एखादा बैल सांभाळावा, म्हणून आम्ही हा बैल अं, खरेदी केला.
हम्म
तर बैल खरेदी करताना आम्हाला बैलाचं माप, शिंग, तोंड, पाय आणि त्यांची एक हौस म्हणजे बैल दुर्वी बगाडाची जी दुर्वी असते ती ओढण्यासाठी त्यांच्या एक हौसेनं बैल आपला आम्ही हा पारखून घेतलाय.
हम्म हम्म
आणि ते काम बाबासाहेब श्रीपती शेलार त्यांनी त्यांच्या वयात कंटिन्यू पाटील घराणा जे असेल त्यांच्या बैलांबरोबर बैल झुपल्यात आणि त्यांचा आजपर्यंत नाव ह्या खिल्लार क्षेत्रात आहे आणि इथनं पुढे बी राहावं म्हणून आम्ही हा नाद जोपासण्याचा प्रयत्न करतोय.
त्यांचं नाव आम्हाला कळू दे की एक. हा एक बैल त्यांच्या
आणि हा बैल आम्ही यंदा पण अं, आम्हाला जिथं नंबर येईल तिथं बैल आम्ही जोकाडात म्हणजे दुर्वीला घालणार.
तिथं
त्यासाठी बैल आम्ही अगोदर घेतला तर बैल खराब आहे, पण बैल घेऊन आम्ही जपणार, तयार करणार.
म्हणजे दिवाळीच्या नंतर तयार होईल.
आणि एक त्यांची एक हौस किंवा आमची पण इच्छा आहे की त्यांच्या नावानं बैलाने एकदा दुर्वी वाढावी म्हणून आम्ही हा बैल खरेदी केलाय. आता पुढचं कसं बैल तयार होईल काय होईल त्या पद्धतीने आम्ही सगळं नियोजन त्याचं करणार.
त्याला आता आपलं ट्रेनिंग चालू होणार, टीप चालू होणार.
ते आमच्या पद्धतीने त्याला आता रोज आम्ही आता इकडे चरायला असेल किंवा आता शेती काम चालू आहे की रोज शेती कामाला झोपणार, त्याच्यापासून सगळी कामं करत करून घेत घेत त्याला तयार पण करणार तेवढा. अशा पद्धतीचं नियोजन आहे आमचं.
आता पहिल्यापासून एक बावधन लगत असलेली एक वस्ती किंवा वाडी म्हणावी लागेल की बाबा शेलार हे नाव घेतलं की काहीतरी एक ठसा उमटला, म्हणजे उमटवला होता त्यांनी त्या काळात, की कायम त्यांची ओळख म्हणून राहिली बैल क्षेत्रात.
हा होती होती खिल्लार क्षेत्रात त्यांची ओळख होती ना. अजून पण बाबा शेलार म्हणलं की त्यांचं नाव घेऊन माणसं विचारतात त्यांच्याकडे किती बैल आहेत, काय आहेत, कसे आहे. पण त्यांच्या मागे सुद्धा हे आता बैल सगळे असतील, तो एक आहे, हा घरच्या गायचा खोंड आहे, हा आता विकत घेतलाय, हा एक घेतला, ही सगळी त्यांच्या भावकीतली म्हणजे आमची भावकी एकच आहे.
हा
आणि आमच्या भावकीत आता सात बैल आहेत, तर सात मधली चार आम्ही चारायला आणले, तर बाकीची घरी आहेत.
हा हा
पण बैला नाद हा आम्हाला पूर्वीपार बसणं आहे ना, आम्ही इथून पुढे पण जोपासणार.
बरं, आता हे चारायचं दोन दोन माणसं लागतात एका बैलाला. आता समजा मार्क बैल तर हे चारायचे नियोजन कसं काय की
नाही का आता हे नाद आहे म्हणल्यानंतर त्या नादा पुढं काय नाही, बैल अशी मोकळी सोडून प्रत्येकाने एक एक बैल धरून चारायचा, तेवढा वेळ त्यासाठी द्यायचा द्यायचा द्यायचा.
आता द्यायचं. मग आता सकाळचं नियोजन करून सकाळचं नियोजन कसं, ग- दारा बिरा काढून?
ह्याच्यात काय पैशाचं किंवा बाकीचं काय नाही. सकाळचं घरचं गुरांचं शेण दारा पाणी करून घरच्या गायांचं किंवा शेतीतलं काम करायचं आणि दुपारचे चार तास बैल ही चारायला आणायची नित्यनियमानं रोज.
होय.
ह्यांना पडाक इथं जवळजवळ चार पाच एकर पडाक ह्या पडकात आणून चारायची आणि न्यायची चार वाजता घरी.
मग आता ह्या चाऱ्याचा बैलांना कितपत फायदा, म्हणजे काय आहे? पोषक चारा आहे का कसा काय आहे?
बऱ्यापैकी हे बैलांना कुट्टी करून घालण्यापेक्षा तोंडानं चारलेला आणि त्यांची त्या तोंडानं चरून रवत झालेली ही कधी पण बैला शरीराला मानावती आणि चारानं ह्या चाऱ्या बैल चांग बऱ्यापैकी तयार होतात.
हा. पण जास्त रतिबाची गरज लागणार नाही.
जास्त रतिबाची गरज लागत नाही, वाला चारा आणि त्यांच्या तोंडानं खात्यात, त्यामुळे त्यांना ते पोषक होतं.
बरं, अशी आमच्या बावधन खिल्लार युट्यूब चॅनल माध्यमातून माहिती दिल्याबद्दल राहुल शेलार असतील किंवा इतर सर्वच बैलप्रेमी असतील त्यांचे मनापासून आभार व धन्यवाद. असं सहकार्य आम्हाला. आता एका जागी बैल अशी एवढी ही करायची म्हणल्यावर बुजून लागायच्या, धरून चारावं लागणार.